भटक्या श्वानांमुळे होणाऱ्या त्रासामुळे अनेक जण आपला राग त्यांच्यावर व्यक्त करत असतात. अनेकदा रस्त्यावरच्या श्वानांना बेदम मारहाण देखील केली जाते. मात्र असं असलं तरी श्वान हा प्राणी पोलिसांना अनेक गुन्ह्यांची सहजपणे उकल करण्यास मदत करतो. असाच काहीसा प्रकार नवी मुंबईत घडलाय. नवी मुंबईत पोलिसांनी रस्त्यावरच्या श्वानाच्या मदतीने एक गुन्हा उघडकीस आणलाय. पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. रस्त्यावरच्या श्वानाने दाखवलेल्या रस्त्यामुळे पोलिसांनी 45 वर्षीय व्यक्तीचा हत्येचा उलगडा केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 13 एप्रिल रोजी सकाळच्या सुमारास हा सगळा प्रकार घडला. नवी मुंबईच्या नेरूळ परिसरात पोलिसांना एका अज्ञात व्यक्तीचा रक्ताने माखलेला मृतदेह सापडला होता. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केला. मात्र तपासानंतरही हत्या झालेल्या व्यक्तीची आणि हल्लेखोराची ओळख पटली असा कोणताही पुरावा तिथे आढळला नाही. त्यावेळी पोलिसांनी आजूबाजूच्या परिसरातील CCTV तपासले असता हत्या झालेला तरुण आजूबाजूच्याच परिसरात कचरा वेचण्याचे काम करत होता. पोलिसांना सुरुवातीच्या तपासात मृत तरुणाच्या डोक्यावर कोणत्या तरी जड वस्तूने प्रहार केल्याचे आढळून आले. पोलिसांना CCTVमध्ये मृत तरुणाच्या डोक्यावर हल्लेखोराने लोखंडी रॉडने वार केल्याचं दिसत होतं. हल्ल्यानंतर तरुण बेशुद्ध पडला तर हल्लेखोराने तिथून पळ काढला. CCTVमध्ये आरोपीचा पुसटसा चेहरा दिसत होता. हा सगळा प्रकार घडला त्यावेळी तिथे कुणीच उपस्थित नव्हतं. मात्र त्याच CCTVमध्ये पोलिसांना रस्त्यावरील श्वान दिसला. जे पोलीस अधिकारी या प्रकरणाचा तपास करत होते त्यांनी एक काळ्या रंगाचा श्वान घटनास्थळी दिसला होता. घटनास्थळाच्या CCTVमध्ये पोलिसांना श्वानाची वर्तवणूक थोडी शंकास्पद वाटली, कारण सामान्यतः अशा घटना घडतात त्यावेळी श्वान भुंकतात किंवा आक्रमक होतात. मात्र या प्रकरणात श्वानाने कोणत्याही प्रकारची हालचाल केली नाही, त्यामुळे श्वान हल्लेखोराला ओळखत असल्याचा अंदाज पोलिसांनी बांधला. त्यावरून पोलिसांनी त्या श्वानाची शोधाशोध सुरू केली. बऱ्याच तपासानंतर पोलिसांना CCTVमधील श्वान हे नेरूळ फ्लायओव्हरच्या फुटपाथखाली एका व्यक्तीसोबत आढळलं. पोलिसांनी त्यानंतर आजूबाजूच्या लोकांकडे चौकशी केली असता CCTVतील श्वान भार्या नावाच्या एका मुलासोबत राहत असल्याची माहिती पुढे आली. त्यानंतर पोलिसांनी श्वानावर पाळत ठेवण्यास सुरुवात केली. दुसऱ्याच दिवशी 15 एप्रिलच्या रात्री हे श्वान आणि भार्या नावाच्या व्यक्तीसोबत फुटपाथवर झोपलेलं दिसलं. पोलिसांनी तात्काळ भार्याला ताब्यात घेतला आणि त्याची चौकशी सुरू केली. पोलिसांच्या चौकशीत अखेर या प्रकरणाचा उलगडा झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भार्याचं खरं नाव हे मनोज प्रजापती आहे. ज्या व्यक्तीची हत्या झाली ती भार्याला दररोज मारहाण करायची आणि त्याचे पैसे हिसकावून घ्यायचे. या सगळ्याला कंटाळून भार्याने त्या व्यक्तीची हत्या केली. 13 एप्रिलच्या सकाळी भार्या आणि हत्या झालेल्या व्यक्तीची हाणामारी झाली होती. त्यावेळी भार्याने लोखंडी रॉडने कचरा वेचणाऱ्यावर हल्ला केला, ज्यात त्याचा मृत्यू झाला.